Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच वेळेला जे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न मराठीतून विचारत असतो तेच प्रश्न मग इंग्रजीतून कसे विचारायचे ते बघणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजेच माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. बघा, आता मी इथे मराठीतून काही प्रश्न लिहिलेले आहेत. या प्रश्नांचे मग त्याचा काळ बघून आणि त्याच्या स्ट्रक्चरनुसार मग इंग्रजी ट्रान्सलेशन कसे केले जाते तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथे बघा, फर्स्ट क्वेश्चन आहे, तू तुझा फोन कधी बदललास? हा प्रश्न आपण विचारतच असतो. एखाद्याचा फोन आपल्याला नवीन दिसला आणि जुना फोन दिसला नाही तर आपण लगेच त्याला काय म्हणतो की तू तुझा हा फोन कधी बदललास? तर मग आता आधी हा प्रश्न कोणत्या काळातला आहे? कधी बदललास, बदलला म्हणजेच हा भूतकाळातला प्रश्न आहे. सिम्पल पास्ट टेन्समधला हा प्रश्न आहे. आणि मी हे जे प्रश्न घेतलेले आहेत ते सर्व WH question घेतलेले आहेत, म्हणजे प्रश्नार्थक शब्दांनी सुरू होणारे प्रश्न मी या आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तर सर्वात आधी मग आता आपण या प्रश्नाचं स्ट्रक्चर कसं येईल ते बघू. तर बघा, सर्वात आधी तर WH word येणार आहे, म्हणजेच प्रश्नार्थक शब्द. मी इथे मराठीत न लिहिता इंग्रजीतच लिहिते. WH word म्हणजेच काय तर प्रश्नार्थक शब्द. त्यानंतर हा पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळातला प्रश्न असल्यामुळे आपण काय सहाय्यकारी क्रियापद वापरतो? कोणतं सहाय्यकारी क्रियापद वापरतो? तर did. Did हे सहाय्यकारी क्रियापद आपण वापरत असतो. त्यानंतर आपल्याला घ्यायचा असतो कर्ता. त्यासाठी मी लिहिलेलं आहे इथे सब्जेक्ट. मी मराठी आणि इंग्लिश असं दोघंसुद्धा सांगत असते. सब्जेक्ट हे शॉर्टमध्ये लिहिले म्हणजेच कर्ता आपण नंतर घेत असतो. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते क्रियापदाचे पहिले रूप, म्हणजेच V1 form म्हणतो आपण त्याला, क्रियापदाचे पहिले रूप. त्यानंतर जे काही अजून शब्द असतील ते घ्यायचे आणि सर्वात शेवटी मग आपण काय देत असतो? क्वेश्चन मार्क, प्रश्नचिन्ह. तर अशा प्रकारे या प्रश्नाची रचना येणार आहे. बघा, आता प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? कधी. तू तुझा फोन कधी बदललास किंवा केव्हा बदललास. मग आता कधी किंवा केव्हा यासाठी आपण काय वापरतो इंग्रजीत शब्द? वेन. म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत? वेन. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? Did. When did. त्यानंतर आपल्याला कर्ता घ्यायचा आहे. कर्ता कोणता आहे? तू. मग तूसाठी आपण यू हा शब्द इंग्रजीत वापरत असतो. When did you. नंतर क्रियापद बघायचं. क्रियापद कोणतं आहे? बदललास म्हणजेच बदलणे. त्यासाठी चेंज हा शब्द वापरतो की नाही आपण? चेंज. मग तो आपल्याला त्याच्या मूळ रूपात V1 फॉर्ममध्येच घ्यायचा आहे. म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत मग? Change. When did you change. आणि राहिलेले शब्द तुझा फोन किंवा ऑब्जेक्ट काय, तुझा फोन, म्हणजेच आपण इथे काय लिहिणार आहोत, तुझा फोनसाठी आपण your phone असं म्हणत असतो इंग्रजीतून. बघा, अशा प्रकारे हा इंग्रजीमध्ये प्रश्न येणार आहे. When did you change your phone, म्हणजे तू तुझा फोन कधी बदललास असं जर विचारायचं झालं तर तुम्ही इंग्रजीमध्ये मग अशा प्रकारे विचारू शकता, तू तुझा फोन कधी बदललास, When did you change your phone. आता नेक्स्ट बघा, तुझं घर किती दूर आहे. बघा आता हा प्रश्नसुद्धा आपण केव्हा केव्हा विचारत असतो. एखाद्याचं घर माहिती नसतं, तो ॲड्रेस सांगत असला तर आपण म्हणतो की तुझं घर इथून मग किती दूर आहे. तर बघा, आधी हा प्रश्न कोणत्या काळातला आहे, आहे म्हटलं म्हणजेच हा वर्तमान काळातला प्रश्न आहे, सिम्पल प्रेझेंट टेन्स, साध्या वर्तमान काळातला हा प्रश्न आहे. आणि बघा आता इथे प्रश्नार्थक शब्द बघायचा आधी, किती दूर म्हणजेच हा याची सुरुवात कशाने होणार आहे, प्रश्नार्थक शब्दाने. म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत, आधी रचना लिहिताना सर्वात आधी आपल्याला काय घ्यायचं आहे, प्रश्नार्थक शब्द, WH word. त्यानंतर आता इथे आपण काय घेणार आहोत, ऑक्झिलरी वर्ब घेणार आहोत, बी वर्ब घेणार आहोत प्रेझेंट टेन्समधली. म्हणजेच काय, तर एम किंवा इज किंवा आर. बी वर्ब मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बी वर्ब म्हणजे टू बीची रूपे कोणकोणती असतात ती सांगितलेली आहेत, तीच ही आहेत. तर ते त्यापैकी आपल्याला एक कर्ता बघून घ्यायचं असते. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं असतो, सब्जेक्ट. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते मेन वर्ब आणि सर्वात शेवटी मग क्वेश्चन मार्क. आता आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजेच वर्तमान काळामध्ये जेव्हा अशा प्रकारचे प्रश्न तेव्हा do does पण वापरत असतो किंवा हॅव पण वापरत, have has पण वापरत असतो. आता आपण इथे एम is R वापरणार आहोत, बी वर्ब. तर आता बघा, WH word प्रश्नार्थक शब्द कोणता आहे, किती. मग किती दूर यासाठी आपण आता इथे प्रश्नार्थक शब्द इंग्रजीतून वापरणार आहोत. कितीसाठी तर आपण हाऊ हा शब्द वापरतो आणि दूर म्हणून आपण इथे लिहिणार आहोत how far. How far म्हणजेच काय, तर किती दूर. आणि आता यासाठी एम is R पैकी आपल्याला काय वापरायचं आहे, तुझं घर, your home. त्यासाठी आपण म्हणजे एकवचनी आहे म्हणून आपण इथे काय वापरणार आहोत, is. How far is, subject काय आहे, तुझं घर, your home. Main verb नाही आहे म्हणून आपण इथे काय देणार आहोत शेवटी, question mark. How far is your home, तुझं घर किती दूर आहे असं जर विचारायचं झालं तर तुम्ही अशा प्रकारे मग इंग्रजीत विचारू शकता. आता नेक्स्ट बघा, आता हा प्रश्न तू ही साडी कधी घेतलीस, हा प्रश्नही आपण तर बऱ्याच वेळेला विचारत असतो. आता साडीऐवजी तुम्ही इथे काहीही शब्द वापरू शकता. तू हा ड्रेस कधी घेतलास, तू ही साडी कधी घेतलीस, तसाच तू हा ड्रेस कधी घेतलास किंवा तू हे शूज कधी घेतलेस. साडीऐवजी तुम्ही कोणतीही वस्तू इथे टाकू शकता. तर आता बघा, आधी हा जो प्रश्न आहे तो कोणत्या काळातला आहे? तू ही साडी कधी घेतली, घेतलीस म्हणजेच काय, पास्ट टेन्समधला हा क्वेश्चन आहे. मग आता सर्वात आधी तर आपल्याला WH क्वेश्चनच आहे ते सर्व, म्हणून आधी आपण काय घेणार आहोत, WH word म्हणजेच काय, तर प्रश्नार्थक शब्द आधी घेणार आहोत आपण. WH word म्हणजेच प्रश्नार्थक शब्द केव्हा वापरायचे असतात की जेव्हा दिलेल्या मराठी प्रश्नामध्ये प्रश्नार्थक शब्द असतो तेव्हा त्याची सुरुवात आपण कशाने करत असतो, प्रश्नार्थक शब्दाने WH वर्डने करत असतो. तर आता बघा, याच्यानंतर आपण हा भूतकाळ असल्यामुळे डीड या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर करत असतो. अशा प्रकारचा प्रश्न आपण वरसुद्धा तयार केलेला आहे. प्रश्नार्थक शब्द झाल्यानंतर डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरायचं, त्यानंतर कर्ता घ्यायचा म्हणजेच सब्जेक्ट म्हणतो आपण त्याला इंग्रजीत. त्यानंतर काय घ्यायचं असते, V1 क्रियापदाचे मूळ रूप. आता हे मूळ रूप का वापरतात? तुम्ही म्हणाल पास्ट टेन्स आहे तर तिथे आपण दुसरे रूप घेतो, V2 form घेतो. पण मग इथे V1 का वापरला आहे? कारण इथे डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. जे कुठेही डीड हे सहाय्यकारी क्रियापदानंतर जर क्रियापद आलेलं असेल तर ते त्याच्या मूळ रूपातच येत असते, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर जर वाक्यात किंवा प्रश्नामध्ये काही शब्द असतील तर ते घ्यायचे आणि शेवटी मग क्वेश्चन मार्क. बघा आता WH word म्हणजेच कधी किंवा केव्हा, त्यासाठी आपण काय वापरतो शब्द when, when वापरतो. वेन, त्यानंतर घ्यायचं आहे when did, त्यानंतर कर्ता घ्यायचा आहे. कर्ता काय आहे, तू म्हणजेच यू. नंतर घ्यायचं आहे क्रियापदाचे पहिले रूप. आता कधी घेतलीस म्हणजे कधी विकत घेतलीस असा त्याचा अर्थ इथे आहे. मग विकत घेणे यासाठी आपण बाय हा शब्द वापरत असतो, म्हणून आपण इथे तो मूळ रूपातच घेणार आहोत V1 फॉर्ममध्ये. When did you buy. नंतर काय राहिलं आहे, राहिलेला घ्यायचं शब्द ही साडी. आता हीसाठी आपण ही, हा, ही, हे यासाठी धिस हा शब्द वापरतो, म्हणून आपण काय लिहिणार आहोत इथे, धिस साडी. बघा, when did you buy this sari, तू ही साडी कधी घेतलीस, किंवा ड्रेस टाकला तर when did you buy this dress अशा प्रकारे सुद्धा. किंवा मोबाईल, तू हा मोबाईल कधी घेतलास, when did you buy this mobile. काहीही वस्तू तुम्ही इथे टाकून इथे अशा प्रकारे प्रश्न बनवू शकतात. बघा आता नेक्स्ट बघा, तू किती वाजता झोपतो. बघा आता हा जो प्रश्न आहे तो आधी कोणत्या काळातला आहे ते ओळखलं पाहिजे. आता झोपतो म्हणजेच हा वर्तमान काळ आहे, साधा वर्तमान काळातला हा प्रश्न आहे. आणि किती वाजता म्हणजेच अर्थातच बघून घ्यायचं की इथे प्रश्नार्थक शब्द आहे का. तसं पाहिलं तर मी या सर्व प्रश्न WH टाईपचेच घेतलेले आहे, पण तुम्हाला ओळखता यायला पाहिजे म्हणून मी सांगते की आधी प्रश्नार्थक शब्द बघायचा, म्हणजेच तो WH टाईपचा प्रश्न असतो आणि त्याची सुरुवात ही WH प्रश्नानेच होत असते. म्हणून आपण याची सुरुवात कशाने करणार आहोत? प्रश्नार्थक शब्दाने, WH वर्डने. त्यानंतर आता हा वर्तमान काळातला प्रश्न आहे. आपण आता इथे डू हे सहाय्यकारी क्रियापद वापरणार आहोत. डू किंवा डज यापैकी आपण वापरत असतो, ते सब्जेक्ट बघून आपल्याला वापरायचं असते. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे सब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्ता. त्यानंतर घ्यायचं आहे क्रियापदाचे पहिले रूप आणि जर काही शब्द असतील तर ते घ्यायचे आणि शेवटी मग क्वेश्चन मार्क आपल्याला घ्यायचा असतो. तर आता या स्ट्रक्चरनुसार आपण याचे इंग्रजी ट्रान्सलेशन करू. WH word किती वाजता, किती वाजता हे पूर्ण घेणार आहोत आपण, म्हणजेच त्यासाठी आपण वापरतो what time. किती वाजता म्हटलं म्हणजे what time. तुम्ही म्हणाल किती म्हणजेच हाऊ यायला पाहिजे इथे, पण तसं नाही. किती वाजता असं जर असलं तर आपण काय वापरतो? What time. त्यानंतर इथे कर्ता कोणता आहे? तू, म्हणजेच यू, म्हणून आपण डू वापरायचं का डज? तर आपण वापरणार आहोत do. You नंतर डू वापरतो म्हणून इथे what time नंतर आपण डू वापरणार आहोत. त्यानंतर कर्ता कोणता आहे? तू, मग त्यासाठी आपण काय वापरतो इंग्रजीत? You. What time do you नंतर क्रियापद झोपतो किंवा झोपायला जातो, म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत? जातोसाठी आपण जाण्यासाठी गो हा शब्द वापरतो. ते मूळ रूपातच आपल्याला इथे घ्यायचं आहे गो. आणि झोपायला जातो म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? Go to bed. आणि शेवटी मग काय देणार आहोत? Question mark. बघा अशा प्रकारे हा प्रश्न इंग्रजीत येणार आहे. What time do you go to bed? तू किती वाजता झोपतो? आता एखादा विद्यार्थी असला तर आपण त्याला विचारतो तू केव्हा अभ्यास करतो, मग तू किती वाजता झोपतो, तू सकाळी अभ्यासाला किती वाजता उठतो. तर तशाच प्रकारचा हा प्रश्न आहे की तू किती वाजता झोपतो अभ्यास केल्यानंतर रात्री, असं विचारू शकतात. तर तो इंग्रजीमध्ये मग अशा प्रकारे विचारता येईल, what time do you go to bed. आता नेक्स्ट बघा, तुला कसे वाटते आहे? बघा आता तुला किंवा तुम्हाला कसे वाटते आहे असं तुम्ही एखादी व्यक्ती आजारी असेल तर आपण त्याला विचारतो केल्यावर की आता मग तुला कसं वाटतंय, बरं वाटतंय का? तर मग आता अशा प्रकारचा प्रश्न मग कसा विचारायचा इंग्रजीतून? आता हा प्रश्न आहे म्हटलं म्हणजेच हा वर्तमान काळातला प्रश्न आहे आणि वाटत आहे म्हणजेच चालू क्रिया आहे.
त्याला कसं वाटतं आहे असं आपण विचारतो, म्हणजेच हा चालू वर्तमान काळातला प्रश्न आहे. तर आता याचं स्ट्रक्चर कसं येईल, रचना कसं येईल ते आधी आता आपण बघून घेऊ. सर्वात आधी तर WH word, प्रश्नार्थक शब्द. त्यानंतर चालू काळ असल्यामुळे सहाय्यकारी क्रियापद म्हणून आपण एम किंवा इज किंवा आर या सहाय्यकारी क्रियापदांपैकी कर्ता बघून योग्य ते क्रियापद वापरत असतो. त्यानंतर आपल्याला घ्यायचा असतो कर्ता. सब्जेक्ट लिहिलं मी इथे, कर्ता न लिहिते. त्यानंतर चालू काळ असल्यामुळे आपण काय घेतो? क्रियापदाचे ING असलेले रूप, ING form घेतो क्रियापदाचा आणि सर्वात शेवटी मग क्वेश्चन मार्क. अशा प्रकारे या प्रश्नाचे रचना येणार आहे. तर यानुसार आपण याचे इंग्रजी ट्रान्सलेशन करू. कसे, त्यासाठी आपण काय वापरतो शब्द इंग्रजीत? हाऊ. आणि आता या तिघी सहाय्यकारी क्रियापदांपैकी कोणतं वापरणार? मग कर्ता बघायचा, तुला, यू. मग यू नंतर आपण आर वापरतो. यू एम तर वापरतच नाही. आय नंतर फक्त एम वापरला, इज पण नाही. यू नंतर आपण आर वापरतो, म्हणून इथे काय लिहिणार आहोत आपण? आर. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? सब्जेक्ट, कर्ता कोणता आहे? तुला. त्यासाठी यू इंग्रजीत वापरतो. त्यानंतर आता क्रियापद बघायचं. वाटणे, फील हा शब्द इंग्रजीत वापरतो, मग त्याचा ING form आपल्याला घ्यायचा आहे. Feeling. How are you feeling? आता असं जर असलं आणि शेवटी क्वेश्चन मार्क द्यायचा. तुला आता कसे वाटत आहे? तर इथे आपण काय केलं असतं? How are you feeling now, म्हणजे तुला आता कसं वाटत आहे. नाव हा शब्द इथे शेवटी घेतला असता, पण इथे आहे फक्त तुला कसे वाटत आहे की कसे वाटते आहे, how are you feeling. अशा प्रकारे हा प्रश्न मग इंग्रजीतून तुम्ही विचारू शकता. बघा आता नेक्स्ट काय, तू केव्हा अभ्यास करतोस? आपण विचारतो एखाद्याला की तू सकाळी अभ्यास करतोस का, सकाळी अभ्यासाला उठतो का, की रात्रीच अभ्यास करतो? म्हणून हा प्रश्न आहे की तू केव्हा अभ्यास करतोस. आता हा प्रश्न कोणत्या काळातला आहे ते आधी बघायचं. तर हा प्रश्न करतो म्हणजेच हा प्रेझेंट टेन्समधला प्रश्न आहे. म्हणून आता याचं स्ट्रक्चर कसं येणार आहे ते आपण बघू आधी. सर्वात आधी तर WH word, प्रश्नार्थक शब्द घ्यायचा आहे. त्यानंतर आता वर्तमान काळातला प्रश्न असल्यामुळे आपण डू किंवा डज यापैकी सहाय्यकारी क्रियापद वापरायचं आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचा असतो कर्ता, त्याला आपण सब्जेक्ट असं मी लिहिलेलं आहे. त्यानंतर घ्यायचं असते क्रियापदाचे पहिले रूप किंवा बेस फॉर्म घ्यायचा असतो, सर्वात शेवटी क्वेश्चन मार्क. तर आता या स्ट्रक्चरनुसार आपण याचे इंग्रजी ट्रान्सलेशन करू. WH word कोणता आहे? केव्हा. केव्हा किंवा कधी, त्यासाठी आपण व्हेन वापरतो.
व्हेन, आता आपण डू वापरणार आहोत, कारण कर्ता कोणता आहे? यू. मग यू नंतर आपण डू वापरतो, म्हणून आपण इथे डू वापरणार आहोत. त्यानंतर कर्ता घ्यायचा, सब्जेक्ट तू. तूसाठी आपण इंग्रजीत यू वापरतो. When do you. नंतर क्रियापद बघायचं. अभ्यास करतो म्हणजेच अभ्यास करणे, त्यासाठी स्टडी हा शब्द वापरतो. तो मूळ रूपातच आपल्याला घ्यायचा आहे, V1 फॉर्ममध्येच आपल्याला घ्यायचा आहे. When do you study? शेवटी question mark. When do you study? तू केव्हा अभ्यास करतोस असं विचारायचं म्हटलं तर तुम्ही इंग्रजीमध्ये मग अशा प्रकारे विचारू शकता. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रोजच्या जीवनामध्ये जे काही प्रश्न बऱ्याच वेळेला विचारत असतो, तर ते प्रश्न इंग्रजीमधून कसे विचारायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलेलो आहोत. तर अशा प्रकारचे जे प्रश्न असतात ते तुम्ही वारंवार जर वाचत राहिले किंवा तुम्ही ऐकत राहिले तर तुम्हाला जेव्हा अशा प्रकारचे प्रश्न तुम्ही मराठीत तुम्हाला विचारायचे असतील तर तुम्हाला आपोआपच मग ते इंग्रजीतून सुद्धा विचारता येतील किंवा लगेच सुचतील तुम्हाला, जर तुम्ही ते वारंवार अशा प्रकारे ऐकत राहिले तर. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.